ॲवोकॅडो हे एक अतिशय पौष्टिक असं फळ आहे. खनिज आणि जीवनसत्वयुक्त असं हे फळ मधुमेह आणि रक्तातील साखर नियंत्रित ठेवण्यासाठी मदत करतं. व्हिटॅमिन ई आणि सी तसंच फायबर, पोटॅशियम, फोलेट हे घटक याच्यामध्ये असतात, जे आरोग्यासाठी अत्यंत फायदेशीर असतात. वजन कमी करण्यासाठी ॲव्होकॅडोचं सेवन करणं नेहमी उत्तम. त्वचेसाठी देखील ॲवोकॅडो हे फळ अतिशय उत्तम आहे. अँटीऑक्सिडंट म्हणून याच्यामधले घटक हृदयासाठी अत्यंत फायदेशीर असतात. कॅन्सरसारख्या आजाराशी देखील आपण उत्तम प्रकारे लढू शकतो. योग्य व्यवस्थापन केल्यास एकरी 8 ते 10 लाख रुपये वार्षिक उत्पन्न या फळापासून आपल्याला मिळू शकतं. परमेश्वर आबासाहेब थोरात हे शेतकरी याचं उत्पादन घेतात. कृषीरत्न पुरस्कार आणि प्रगत शेतकरी म्हणून त्यांना पुरस्कार मिळालेले आहेत. ॲव्होकॅडोचं बुकिंग करण्यासाठी आजच बुकिंग करा. पदवीधर कृषी फार्म, मुक्काम पोस्ट शिवणी, तालुका जिल्हा बीड. मोबाईल क्रमांक 7875185032.